हॅलो गाई, तुमचं स्वागत आहे Baban इंगळेच्या चॅनलमध्ये. आज मला पण हसू यायला लागले, मी बोलायला लागले त्याच्या हेडोत तर त्याला ताप आली तर बरं वाटाना, त्याला झोपेलेत ते. ते म्हणू लागले म्हणे हेडो नाही काढायचा आज. मी म्हणलं मी काढून टाकते तुमच्या चॅनलमध्ये. तर मग मी काढायला लागले तर मला आज आरबळल्यावानी वाटायला लागले. कधीच नाही मी त्याच्या म्हणजे आमचं कॉमेडीचं चॅनल आहे ते, तर मग बोलतो आम्ही त्याच्यात हशी मजाक. तर आज ते माझ्यासोबत नाहीत, मग सुनं सुनं वाटायले. नाहीतर मग दर दिवस आम्ही सोबतच असतो हेडो काढायला. तर आज वेगळंच वाटायले मग त्याला सोडून हेडो काढायला. आता हे झोपेलेत ते, बरं वाटा ना का?
नाही ना, तुला माहित नाही का?
हम्म, माहिती आहे मला.
सर्दी ताप यायला लागली ना.
हो ना, सर्दीने यानं व्हायला लागले ना तुम्हाला तसं. लय अंधार येतोय समोरच्या घरात. छकू दिदी झोपेले अंगावर घेऊन, आमच्या घरातले सगळे झोपेलेत आता. हे फक्त आम्ही दोघं माय लेकरं चांगले आहेत, हारसून मी हाय ना भैया.
या मी आता जेवण केलंय.
आमचंच दोघायचं म्हणजे हारसू भैया बिमारच होता म्हणायचं, त्याला बरं नव्हतं वाटू लागलं. हे तुमचे दाजी झोपले तर छकू दिदी आमची गोळ्याच घेत नाही टायमावर, लय परेशान करते गोळ्या औषधी घ्यायला.
छकुदी बिमार आहे पण छकुदी गोळ्या नाही घेत. लहान लेकरू आहे.
आणि हर्षुचे पप्पा लय मजा यायची पावसात वल्ल व्हायला, रेनकोट न्या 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 तर नेऊ वाटत नव्हता त्यायला. पण आता पण रेनकोट नेते तर ते सोबत, पण काऊन झाली काय माहिती, सर्दी आहे ना, सर्दीमुळे राहून राहून ताप यायला लागली. आज त्यायला हेडत बोलायला पण अवसन नाही, नाही म्हणून राहिले ते. पण मी म्हणलं राहू द्या, मी काढून टाकते. आता तुम्हाला आवडतोय का नाही काय माहिती, मी एकटी येतं हेडो आता आहे ना भैया.
आवडते आवडते.
म्हणजे तिकडं माझ्या चॅनलमध्ये मला काय नाही वाटत बोलायला, पण याच्यात कसं आहे कॉमेडीचं बोलतो ना, तर मग तवाच हेडो होऊन जातोय हर्षुच्या पप्पा सोबत.
चप्पल तर दाखव.
ते काय दाखवायला लागले, झोपेलेत ते, झोपलेत. हे काय छकू दिदी झोपली आमची खाली. आज आमच्याकडे लय पाऊस आला, इथलं इथली गरमी होऊ लागली आमच्याकड. आम्ही तर लय पावसाची वाट पाहू लागलो. आणि ह्या दोघं बिमार येतात, छकून पप्पान छकू, तर ते दोघं बिमार आहेत, त्याला थंडी वाजायला लागली ना, हरसुलन मला गरमी व्हायला लागली. आम्हाला लय गरमी होऊ लागली. पण मग आम्ही समोरचा दरवाजा खोलला तेव्हा आमचं घर थंड पडलं. असं झालं, लय गरमी होऊ लागली. पण एवढा भारी पाऊस आला तर यायला मग या बिमार दोघं जण बिमार आहेत, तर मग यायला जास्त थंड्या वाजू लागल्या. मग ते आता अंगावर घेऊन झोपले दोघं बापले. तर हे छकू दिदी खाली झोपली, तिचे पप्पा वरी झोपले.
छकू दिदीला मळमळ काऊन व्हायला लागली म्हणजे ती काय खात नाही, खाऊ वाटाना तिला. आता आता यायला थोडं बरं वाटलं तर मग सफरचंद आणायला होते मी. आता आता पाऊस पडायला लागलाय म्हणून मी हर्सुल गाडी घेऊन जाऊ द्याला. त्यो लांब
नेमकं नेमकंच मेडिकलवर जाऊन आले हो मग.
मेडिकलवर जाऊन आला पण लांब नाही जाऊ देत त्याला. मी मोळ आणायला पाठवलं होतं, यायला लय खोकला यायला लागलाय. दाखव रे भैया मोळाची बाटली.
ते आता मी ठेवून दिली.
तर मग भैया गेलता मोळ आणायला आणि छकू दिदीला मळमळ होऊ लागली तर गोळ्या आणायला गेलता. आणि काल दवाखान्यात नेलं तर तेव्हा तिला मळमळ नव्हती होत, काहीच नव्हतं होत छकू दिदीला आमच्या. आणि यायला पण लय खोकला यायला लागलाय आता, लय का लय लगे सैन करतेत म्हणा, ते लय दुःख सैन करतेत, पण दिवसभर मग बरं नाही वाटलं तर घरी राहते, तर संध्याकाळी मग कामावर जावंच लागते. किती ताप असो काही असो संध्याकाळी जाणंच लागते कामाला. आणि सकाळी पण स जावं लागते त्यायला. ते बिमार पडले तरी पण त्यायला आराम म्हणजे काय त्यायला माहीतच नसतंय. लय काम आहे. ताप आली तशी तापाच्या अंगानं जातेत ते कामावर. इकडं सुट्ट्याच नसत्यात कामावर, बिमार असो का काही असो कामावर जाणंच लागते. आणि त्यायला पण उल्हासच आहे कामाचा, घरी राहत नाही ते बिमार असले तरी पण जातीन. आणि लय अंग भरून आल्यावरच मग असे अंगावर घेऊन झोपतेत ते. मला त्याची ते बिमार पडले ना तर मला भेव काऊन वाटतं, एकदा ते लय बिमार झालते, मलेरिया झालता त्यायला, कामावर मच्छर डसत असतील त्यायला. तेव्हा आमचे लेकरं लहान लहान होते, बराबर दोन वर्ष झालतं दिवाळीच्या टायमाला त्यायला. दिवाळी लगे एक महिना पण नव्हती राहिली तर मलेरिया झालता. मलेरिया झाला, दररोजचं इंजेक्शन, रक्त चेक करायचे. आणि ते बिमार होते तर आमच्या सगळ्या बिल्डिंगचे रक्त चेक केलते भैया, आणि तुमचे पण केलते, हे लहान लहान होते म्हणून मग मला ते बिमार असले जास्त टेन्शन येते. एकदा तर ते ते मलेरिया झालता तेव्हा त्याच्या डोक्यात ताप गेलती, पण दवाखान्या म्हणजे दवाखान्याची हायगय नाही म्हणा आमच्या घरी. मग त्याच्या गोळ्या औषधी होत्या तेवढ्या रातच्या त्याला गोळ्या औषधी द्यायला त्या. पण मला काहून काय वाटलं नव्हतं तेव्हा मग लहान देर येईल होते तेव्हा ते घरी होते, पटकन मग आम्ही गोळ्या दिल्या ना. मी एकटी असते मला लय टेन्शन आलं असतं. परिवार असला सोबत तर एकूण एकाचा सहारा असतोय माणसाला, ते सोबत होतो मग काय नाही वाटलं ते बिमार होते तर. आणि पुन्हा एक मग आम्ही परावटमध्ये नेलं तर तिथं त्याला बरं नाही वाटलं ना, आम्ही सरकारीत नेलं तेव्हा नीट झालते ते. कधी कधी सरकारी दवाखान्यातल्या गोळ्या औषधी पण लय भारी असत्या, परावटमध्ये नेऊन बरं नव्हतं वाटलं. मग मग पण तेच म्हणणं आहे, तुम्हाला बरं वाटाना तुम्ही आता सरकारीमध्ये जा, पण उद्या रविवार आलाय, एवढं म्हणजे ताप रायना म्हणल्यावर सरकारी दवाखान्यातल्या पण गोळ्या औषधी कधी कधी चांगल्या असत्या. व्हिडिओ कसा वाटतोय तर नक्की सांगा गाईज. आता याच्यात मी गाईज म्हणायला लागले, माझ्या चॅनलमध्ये म्हणत असते मी भावांनो बहिणींनो. Bye guys.